Welcome to Pinshu Kitchen. आज मी तुमच्यासोबत कांद्याची रेसिपी शेअर करणार आहे आणि सर्वांनाच आवडते ही रेसिपी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे मीडियम आकाराचे 4 ते 5 कांदे हे छान बारीक कापून घेतलेले आहे आणि गॅस ऑन केलेला आहे आणि पॅनवर कांदे टाकलेले आहे कापलेले छान आणि छान 5 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर हा मी मीडियमच ठेवलेला आहे. बघा छान कलर चेंज झालेला आहे त्याचा. आपल्याला हे वाफून घ्यायचे आहे कांदे हाताने सतत परतून, हे करपलेसुद्धा नाही पाहिजे. आता त्याच्यात मी छोट्या चमच्याने तेल टाकत आहे. 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि बारीक चॉप केलेले लसूण टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड. मी अख्खं जिरं टाकल्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड टाकली आणि छान पुन्हा 5 मिनिट परतून घेतला आणि चवीनुसार मीठ टाकलं. तर पुन्हा छान परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट आणि 2 मिनिटासाठी छान झाकून ठेवलं. प्लेट झाकल्यानंतर त्याच्यावर छान वाफ येते. आता मी चटणी टाकत आहे इथे. चटणी तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. मी 1.5 चमचे टाकलेले आहे तिखट घरी बनवलेलं आणि पुन्हा छान परतून घेतलेलं आहे 2 मिनिट. खूप छान असा सुगंध येत आहे कांद्याचा. आमच्या विदर्भात उन्हाळ्यात ही भाजी हप्त्यातून 2 वेळा बनवल्या जाते आणि खूप आवडीनं खाते. काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे छान कलर येण्यासाठी आता 1 चमचा. बघा किती छान टेस्टी आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता तुम्ही याच्यात गॅस बंद करायच्या पहिले शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता. छान स्वादिष्ट आणि चविष्ट आपली कांद्याची रेसिपी तयार झालेली आहे. कोणी याला कांद्याची भाजी म्हणतात, पण आमच्या विदर्भात त्याला कांद्याची भाजीच म्हणतात. बरेच जण याला कांद्याची चटणीसुद्धा म्हणतात. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका आणि बेलायकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. मी छान कोथिंबीर सोडूया आणि बघा एक भाकरीऐवजी तुम्ही 2 भाकरी खासाल आणि चपाती पण जास्त खासाल. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवतात का मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केले जाते. Thank you. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला तुम्ही एकदा भेट द्या आणि तुम्हाला काही टिप्स सुचवायच्या असेल तर मला तुम्ही सुचवू शकता आणि एखादी रेसिपी तुमच्यासोबत मला नवीन शेअर करायची असेल तुमच्या पद्धतीने ते सुद्धा तुम्ही लिहून मला कमेंटमध्ये पाठवू शकता तुम्ही. मी नक्की शेअर करेल तुमच्यासोबत ती रेसिपी. Thank you.